पुण्यातून एक मोठी ब्रेकिंग न्यूज येते. पुण्यातील ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणामध्ये आता नवीन माहिती समोर आलेली आहे. अपघात प्रकरणातील आलिशान कार 160 किलोमीटर वेगानं धावत होती असं प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या अहवालातून समोर आलेलं आहे. शहरातील रस्त्यांवरील वेग मर्यादा ताशी 40 किलोमीटर आहे. एक्सप्रेस वेची वेग मर्यादा ताशी 100 किलोमीटर आहे. त्यावरून कल्याणीनगर अपघातातील कार ही शहराच्या वेग मर्यादेच्या तुलनेत चौपट वेगानं किंवा एक्सप्रेस वेवरील वाहनांपेक्षाही सुसाट होती असंच दिसून आलेलं आहे. तर पुण्यातील ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणातली ही सर्वात मोठी अपडेट आपण पाहतोय. ज्या पोर्शे कारनं खरं तर अपघात झालेला आहे त्या कारचा वेग 160 किलोमीटर वेगानं ही कार धावत होती अशी माहिती आता प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या अहवालातून समोर आलेली आहे. खरं तर शहरामध्ये वेग मर्यादा ही 40 किलोमीटर ताशी 40 किलोमीटर इतकी आहे.